नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची संपूर्ण पूजाविधी बघणार आहोत. प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओमध्ये पूजा दाखवलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, दोन हजार चोवीसमध्ये वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी आपल्या सर्वांना, सर्व विवाहित महिलांना वडाच्या झाडाची पूजा करायची असते आणि ही वडाच्या झाडाची पूजा कशी करायची याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करत असताना शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचप्रमाणे पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिलांनी कोणता मंत्र म्हणावा याविषयीची माहिती तुम्हाला पुढे दिलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. वडाच्या झाडाची पूजा करताना तुम्ही तुमच्या घरी जर का वडाचे झाड असेल तर तुम्ही घरी देखील पूजा करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या इथे एखादं मोठं वडाचं झाड असेल तर तिथे जाऊन देखील पूजा करू शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी तुमचं अंगण तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमचे जिथेही वडाचं झाड असेल ती जागा स्वच्छ करून घ्या. वडाच्या झाडाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्या आणि यानंतर वडाच्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे याविषयीची माहिती आपण पाहूया. पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा लागणार आहे. त्याचबरोबर एक दिवा लागणार आहे. तुम्ही तेलाचा, तुपाचा दिवा घेतला तरी चालेल. आपल्याला एक सूत गुंडी लागणार आहे. कापसाची वस्त्रमाळ घ्यायची आहे, अगरबत्ती घ्यायची, धूप, कापूर घ्यायचा, सुपारी घ्यायची, गूळ खोबरं घ्यायचं आपल्या निवेदासाठी. त्याचप्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं निवेदासाठी. इथे खडीसाखर तुम्ही घेतली तरी चालणार आहे. हरभऱ्याची डाळ घ्यायची आपल्याला, फुलं घ्यायची आहे, इथे नागलीची पानं घ्यायची आपल्याला, म्हणजेच विड्याची पानं घ्यायची आहे. तर इथे मी आंब्याची पानं घेतली, नागलीची पानं मी काय अजून आणली नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला आंबे लागणार आहे पूजेसाठी. काही आंबे आपल्याला पूजेसाठी लागणार आहे आणि काही आंबे आपल्याला सुवासिनींच्या ओटी भरण्यासाठी लागणार आहे. ओटी भरण्यासाठी आपल्याला गहू घ्यायचे. बघा, इथे तांदूळ न घेता वटपौर्णिमेच्या सुवासिनींची ओटी भरण्यासाठी आपल्याला गहू घ्यायचे आहे. त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही बदाम, खारीक, खोबरं, सुट्टे पैसे, हळकुंड हे टाकून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला तांब्या लागणार आहे, पाण्याने भरलेला तांब्या लागणार आहे. त्यानंतर आपल्याला सती सावित्रीची ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यामध्ये गहू घ्यायचे. इथे मी तांदूळ घेतले, इथे गहू घ्यायचे तुम्ही. त्याचप्रमाणे आपल्याला ह खारीक, खोबरं, हळकुंड ह्या वस्तू घ्यायच्या आहे. एक रुपयाचं नाणं म्हणजे सुट्टे पैसे तुम्ही याच्यामध्ये टाकायचे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इथे नारळ घ्यायचा आहे. तुम्हाला खणा नारळाने ओटी भरायची आहे. तर आपल्याला या पद्धतीने पूजेचं सामान घ्यायचं आहे. तुमच्याकडे यामध्ये कमी जास्त सामान असू शकतं, त्या पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेचं सामान घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर का घरी नैवेद्य केलेला असेल तर तो नैवेद्यसुद्धा तुम्हाला इथे घ्यायचा आहे.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा आपण दिव्याच्या अग्नीच्या साक्षीने करत असतो. तुम्ही दिवा इथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्या. स्वतःच्या कपाळाला लावलं नसेल तर, तर स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर वड वडाच्या झाडाला आपल्याला थोडंसं जल अर्पण करायचं आहे. जर का तुम्ही पंचामृत नेलं असेल तर पंचामृत अर्पण करा, थोडंसं दूध अर्पण करा. यानंतर तुम्ही जी वस्त्रमाळ नेलेली आहे ती वस्त्रमाळ तुम्हाला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी इथे मी दोन आंब्याची पानं घेतली आहे. तुम्ही नागलीची पानं घ्या. यावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा एक फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे थोडीशी हरभऱ्याची डाळ आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. आपण जो आंबा नेलेला आहे हा आंबा देखील वडाच्या झाडापाशी आपल्याला ठेवायचा आहे. आंब्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. फूल असेल तर फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. जर का तुम्ही मोठ्या वडाच्या झाडापाशी पूजेसाठी जाणार असाल तर तुम्ही एक पंती घेऊन जाऊ शकतात आणि ह्या पंतीमध्ये दिवा लावून ती पंती तुम्ही तिथेच ठेवून येऊ शकतात. पूजा या पद्धतीने झाल्यानंतर आपल्याला आपण जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याने आपल्याला वडाच्या झाडाला ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला सती सावित्रीची ओटी भरायची असते. तुम्ही जी पण ओटीचं साहित्य नेलेलं असेल ते तुम्ही तिथे हळदी कुंकू वाहून अर्पण करायचं आहे. तुम्ही ह्या ओटीच्या सामानामध्ये तांदुळाऐवजी गहू घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही एक नारळ नेऊ शकतात. खणा नारळाने तुम्ही सती सावित्रीची ओटी भरू शकतात. या ओटीच्या सामानामध्ये आपल्याला सौभाग्य अलंकाराचे म्हणजेच सौभाग्याच्या वाणाची एक पुडी मिळते, ती पुडी देखील तुम्ही टाकायची आहे. यानंतर आपल्याला एक छोटीशी सुतगुंडी घेऊन जायची आहे आणि ही सुतगुंडी आपल्याला वडाच्या झाडाला पाच किंवा सात फेरे मारून गुंडाळायची असते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला हा धागा वडाच्या झाडाला अडकवून घ्यायचा आहे किंवा कोणी वडाच्या झाडाला धागा अडकवलेला असेल त्याला तुम्ही अडकवून पदर घेऊ शकतात. यानंतर या धाग्याने आपल्याला वडाच्या झाडाला पाच किंवा सात फेरे मारायचे आहेत. कुणी अकरा फेरे मारतात, कोणी एकवीस देखील वेढे मारत असतात. धागा गुंडाळून झाल्यानंतर आपल्याला ती सुतगुंडी घरी आणायची नाही किंवा त्याचा धागा हा तोडायचा नाही. आपल्याला ही सुतगुंडी तिथेच वडाच्या झाडापाशी सोडून द्यायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला पूजण्यासाठी शुभ मुहूर्त हा एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळे तुम्ही या मुहूर्तामध्ये या वडाच्या झाडाची पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही वडाच्या झाडाला फेरे मारत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. वडाला धागा गुंडळत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. या मंत्राचा जप करत तुम्हाला धागा गुंडळायचा आहे. तुम्ही या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि पूजा करताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का घरात पुरणाचा नैवेद्य केलेला असेल तर तो नैवेद्य देखील तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि वडाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर जी सुतगुंडी आहे ती आपल्याला तिथे तशीच ठेवून द्यायची आहे. तुम्ही जर का घरी पूजा करणार असाल तर याच पद्धतीने पूजा करायची आहे आणि तुम्ही जर का मोठ्या वडाच्या झाडापाशी जाऊन पूजा करणार असाल तर तुम्हाला याच पद्धतीने पूजाही करायची आहे. या दिवशी उपवास केला जातो. काही महिला वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करतात, पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. काही महिला हा संपूर्ण दिवस पौर्णिमेचा उपवास करतात, रात्री जेवताना उपवास सोडतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने उपवास करायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. वडाची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सुवासिनींची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्ही गहू आणि आंबा घ्यायचा आहे. ओटी आपण नेहमी पूजेला कशी भरतो त्याच पद्धतीने आपल्याला महिलेची ओटी भरायची असते. तुम्ही पाच, सात किंवा तुम्हाला जितक्या महिला मिळतील तेवढ्या महिलांची तुम्हाला ही ओटी भरायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वडाच्या झाडाची पूजेची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायला जायला शक्य झालं नाही तर मग तुम्ही घरी देखील वडाच्या झाडाचं चित्र काढून तुम्ही घरी वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे गरोदर महिला असतील तर त्यांनी देखील घरी या पद्धतीने पूजा करायची आहे. तुम्हाला या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करायची नाहीये, कारण झाडाची फांदी तोडल्यानंतर ती निर्जीव होते आणि ही पूजा ग्राह्य धरली जात नाही. त्यामुळे तुम्हाला या दिवशी वडाच्या झाडाची फांदी घरी आणून त्याची पूजा तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील, इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मासिक धर्म असेल, पिरियड चालू असतील तुम्हाला ही पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास हा करू शकतात. सूतक असेल तर तुम्हाला सुतकामध्ये देखील पूजा करता येणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.